Chandwadमध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. Chandvad येथील ऐतिहासिक होळकर वाड्यावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष सोहळ्याचे अध्यक्षस्थान राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री गिरीश महाजन साहेब यांनी भूषविले. कार्यक्रमाला महाराज श्रीमंत शिवाजीराव होळकर, युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर तसेच राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादा भुसे, पणन मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार रावल, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार सौचित्रा वाघ, आमदार दिलीप बनकर, आमदार नितीन पवार, भाजप नेते श्री भाऊसाहेब चौधरी, जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव वाघ, श्री सुनील बच्छाव, श्री निलेश कचवेसर आणि Chandwadचे प्रथम नगराध्यक्ष श्री भूषण कासलीवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात विविध पक्षांचे स्थानिक नेते व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये भाजप तालुका अध्यक्ष Chandvad श्री मनोज शिंदे, वडनेर भैरवचे तालुका अध्यक्ष श्री संदीप काळे, देवळा तालुका अध्यक्ष श्री किशोर आहेर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री रघुनाथ आहेर, शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री निलेश ढगे यांचा समावेश होता. या उत्सवात अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तसेच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. परिसरात उत्सवाचे औचित्य साधून पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अत्यंत भक्तिभाव आणि आदरातिथ्याने पार पडला. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या महान कार्याचा गौरव करत सर्व मान्यवरांनी त्यांच्या विचारांचा युवा पिढीला मार्गदर्शक ठरावा असे मत व्यक्त केले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती देशभरामध्ये, राज्यभरामध्ये आपण सगळे साजरे करत आहोत. आणि त्या निमित्ताने आज Chandwadला जी उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे, हा राजवाडा या ठिकाणी आहे, हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. अतिशय सुंदर असा, सुबक असा, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सुंदर काम, कोरीव काम अतिशय 300 वर्षापूर्वीचं या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे, त्या रंगमहलामध्ये आहे. आणि आज इथे येण्याचा योग आला. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर, कासलीवाल आमचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे, मग इंदोरचं राजघराणं असेल, इथलं असेल, ते सर्वजण आज मला वाटतं 100 वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत, पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचा आनंद आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.